नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्रा यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आला आहे मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा कांदा बाजारभाव. कांदा बाजारभावामध्ये महाराष्ट्रात मोठी वाढ झाली आहे. चला तर जाणून घेऊया सर्वाधिक बाजारभाव. पिंपळगाव बसवंत या ठिकाणी 2530 रुपये कांदा बाजारभाव मिळाला आहे. हा सर्वाधिक बाजारभाव जो आहे 25 रुपये प्रति किलो. महाराष्ट्रात गेल्या काही दिवसापासून कांद्याचे बाजारभाव जे वधारले होते, आता कांद्याच्या बाजारभावामध्ये मोठी वाढ झाली आहे. नाशिक असेल, पुणे असेल, अहिल्यानगर असेल, त्याचबरोबर सोलापूर, कोल्हापूर असेल, मुंबई असेल, या सर्व ठिकाणी आजचा कांदा बाजारभाव 20 ते 25 रुपयाच्या घरात गेला आहे. येत्या काही दिवसामध्ये 25 ते 30 रुपयाचा आकडा सहज कांदा पार करणार आहे. कारण का बघा, कांद्याचे बाजारभाव जर आपण गेल्या काही दिवसापासून बघितले तर थोडेसे डाऊन झालेले होते. 15-20 रुपयापर्यंत कांदा आला होता. परंतु आता पावसाळा सुरू झाला आहे आणि महाराष्ट्रातील बाजारपेठ चांगल्या तयार झालेल्या असल्यामुळे कांदा जो आहे 20 रुपयाच्या पार गेलेला आहे. चला तर सविस्तर चर्चा करूया महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केट. यामध्ये मुंबई असेल, पुणे असेल, अहिल्यानगर असेल, या सर्व मार्केटचा लेटेस्ट मार्केट रेट काय आहे. महाराष्ट्रात सर्वाधिक बाजारभाव जो मिळाला आहे पिंपळगाव बसवंत 2530 रुपये प्रति क्विंटल. या ठिकाणी आवकचा विचार जर केला तर 21,866 क्विंटल आवक आले आहे. 500 ते 2530 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव पिंपळगाव बसवंतमध्ये आहे. सरासरी दर 5 ते 25.3 रुपये प्रति किलो आपल्याला पिंपळगाव बसवंतचा मार्केट रेट दिसत आहे. यानंतर मालेगाव 10,000 क्विंटल आवक आले, 600 ते 1800 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव मालेगाव शहरामध्ये सरासरी दर 6 ते 18 रुपये प्रति किलो आपल्याला दिसत आहे. त्यानंतर महाराष्ट्रातील महत्त्वाचं मार्केट आणि अतिशय मोठं मार्केट मानलं जाणारं पुणे गुलटुकडीमधील आजचा कांदा बाजारभाव. पुण्यामध्ये 6,607 क्विंटल आवक आले, 100 ते 1600 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव आहे. 1000 ते 1600 रुपये म्हणजे 10 ते 16 रुपये प्रति किलो बाजारभाव पुणेमध्ये आवक आपल्याला दिसत आहे. नागपूर कांदा मार्केट रेट 2100 क्विंटल आवकले, 1000 ते 1800 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव नागपूर कांदा मार्केट आजचा बाजारभाव. कांदा मार्केटचा रेट जर बघितला नागपूरमध्ये 10 ते 18 रुपये प्रति किलो. यानंतर सोलापूर मार्केटमध्ये आज चांगली आवक आली, 11,513 क्विंटल, 100 रुपये ते 2150 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव सोलापूर आजचा कांदा मार्केट रेट. सोलापूरमध्ये बाजारभाव जो आहे हा सर्वाधिक 21.5 रुपये प्रति किलो. तसेच महाराष्ट्रातील महत्त्वाचं मार्केट मानलं जाणारं अकलूज 1600, कोल्हापूर 2000, अकोला 1500, छत्रपती संभाजीनगर 1300, मुंबई 1600, खेड चाकण 1500, शिरूर कांदा 16.5, सातारा 15, कराड 14, सोलापूर 21.5 रुपये प्रति किलो. धुळे 10 रुपये, 1060 रुपये, धाराशिव 1000 रुपये, नागपूर 1800, पाथर्डी 1400, हिंगणा 2000, तसेच पुणे 1600, पुणे पिंपरी 1500, चाळीसगाव 1365 रुपये प्रति क्विंटल, अहमदनगर 1300 रुपये, वाई 1900, मंगळवेढा 2000, तसेच येवला 1450, तसेच चांदवड 2000 आणि मालेगाव मुंगसे 1800 रुपये, सिन्नर 1490 रुपये प्रति क्विंटल. मालेगाव मुंगसे 1800, सिन्नर 1490, सटाणा 1695, पिंपळगाव बसवंत 2530, पिंपळगाव बसवंत सायखेडा 1500, वैजापूर 1500, रामटेक 1500 रुपये प्रति क्विंटल. हे होते महाराष्ट्रातील आजचे टॉप कांदा मार्केट रेट. आपल्याला व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून कळवा. अधिक माहितीसाठी चॅनल नवीन असाल लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.